इथं येऊन असं बसवतो तसंच मी आला मग याची काय गॅरंटी आहे? वाक्य नाही का? 3 गोष्टीची गॅरंटी नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. 2, शरीराचे इंद्रिय पुन्हा मिळणार नाहीत. आणि 3, दूध पाजणारी आई वडील पुन्हा मिळणार नाहीत. सगळं मिळेल, शरीरातलं आयुष्यातलं वाया गेलेलं क्षण पुन्हा नाही. 1 जानेवारी पुन्हा नाहीच, येईल पण वर्षानं. 1 जानेवारी येईल वर्षानं, पण 2020 येणारच नाही. येईल पण 3020, तवर तुझी खानदान राहत नाही. संपला. आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाहीत, शरीराचे इंद्रिय पुन्हा नाहीत, केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. Natural thing that are not a challenge in the world. देवाने निर्माण केलेल्या गोष्टीवर माणसाने अतिक्रमण करायचं नाही. नाही म्हणजे नाही. केस पिकली पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. आंब्याला आंबे सीझनलाच येणार. तिथं science is a science and God is a God. विज्ञान ते विज्ञान आणि देव ते देव. तिथं कोणी आतापर्यंत डोकं लावायचं नाही, लावलंही नाही, लावायचंही नाही. तुम्ही म्हणाल आम्ही एज्युकेटेड आहे, सुशिक्षित माणसाला अक्कल असते असं गणित नाही. काही माणसं म्हणले तो माणूस फार सुशिक्षित आहे हो, उभ्याने जेवतो. हो त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्याने जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस कुत्र्याबरोबर हिंडतो, जोडीदार नाही त्याला. काही म्हणले तो बायको हातात धरून हिंडतो, विश्वास नाही बायको. याला सुशिक्षित नाही म्हणायचं. मग सुशिक्षित कुणा सुशिक्षित कुणाला म्हणायचं? ऐका, ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो सुशिक्षित.